तिसऱ्या दिवशी सकाळच्या सत्रात मणिपूर संघाकडून कालच्या 4 बाद 85 वरून किशन संघा आणि अजय सिंग यांनी डावाची सुरुवात झाली. परंतु महाराष्ट्र संघाच्या भेदक गोलंदाजीसमोर मणिपूर संघाचा निभाव लागू शकला नाही. सिद्धेश वीर याने दिवसाचा पहिला झटका दिला. किशन संघा 16 धावा करून बाद झाला. त्यानंतर मणिपूर संघाचा निभाव लागला नाही. एका पाठोपाठ एक सर्व फलंदाज तंबूत परतत गेले. मणिपूरचा संपूर्ण संघ 55.2 षटकात सर्व बाद 114च धावा करू शकला. मणिपूरकडून सर्वाधिक नितेश 26 धावा तर जॉन्सन याने 25 धावांचे योगदान दिले. महाराष्ट्र संघाकडून सिद्धेश वीर याने 5.2 षटक टाकत अवघ्या 10 धावा देत मणिपूरचे 4 गडी बाद केले. त्याला हितेश वाळुंज याने 31 धावा देत 3 बळी मिळवत साथ दिली. कर्णधार केदार जाधव आणि विकी ओसवाल यांनी प्रत्येकी एक बळी घेतला. मणिपूर संघावर महाराष्ट्र संघाने एक डाव 69 धावांनी विजय मिळवला. सामना पाहण्यासाठी भाजपा प्रदेश सरचिटणीस हेमंत पिंगळे, ॲडव्होकेट विपिन ठोकळ, सोलापूर शहर शिवसेना प्रमुख प्रताप चव्हाण, भैया धाराशिवकर, आकांक्षा ट्रॅव्हल्सचे अविनाश गंजे आदी मान्यवर उपस्थित होते.